बऱ्याचदा आपल्याला झाडांवर एक ब्राईट पिवळ्या रंगाचा पक्षी बघायला मिळतो. तो असतो haladya. ह्याचं इंग्रजी नाव golden oriole. त्याच्या ब्राईट पिवळ्या रंगावर ना golden oriole हे नाव पडलंय, तसंच haladya हे नाव सुद्धा त्याच्या हळदीसारख्या चमकदार पिवळ्या रंगामुळेच पडलंय. हा एक मध्यम आकाराचा पक्षी आहे. त्याची लांबी जवळपास पंचवीस सेंटीमीटरची असते. नर हा पूर्णपणे तेजस्वी पिवळा असतो. त्याच्या पंखांवरती थोडे काळे मार्किंग्स, चोच गुलाबी रंगाची आणि डोळ्याभोवती एक काळा पट्टा असतो. तर मादी थोडी फिक्कट पिवळी असते आणि तिच्या छाती आणि पोटांवरती करडे, ठिपके आणि स्ट्रायेशन्स असतात. नराचा ब्राईट रंग हा त्याच्या सुदृढतेचं प्रतीक असतं, तर मादीचा फिक्कट रंग हा निसर्गतःच तिला दिलेलं एक संरक्षण असतं, ज्यामुळे ती झाडाच्या फांद्यांमध्ये सहज मिसळून जाते. हळद्याचं सरासरी आयुष्य हे जवळपास दहा ते बारा वर्ष असतं. हा प्रामुख्याने फ्रुगीवरस म्हणजेच फळाहारी पक्षी आहे. पिंपळ, औदुंबर, अंजीर यांची फळं त्याला आवडतात. अधूनमधून कीटक, अळ्या किंवा लहान फुलपाखरही तो खातो. फ्रुगीवरस असल्यामुळे हा सीड डिस्पर्सल म्हणजेच बीज प्रसारामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. हळद्याचा प्रजनन काळ हा मे ते जुलै या महिन्यात असतो. या काळात नर सुंदर मधुर गाणं गाऊन मादीला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतो. मादी साधारणपणे दोन ते चार अंडी घालते. नर मादी दोघे मिळून पिल्लांचं संगोपन करतात. हळद्याचं घर हे झाडाच्या दोन फांद्यांच्या मधोमध लटकणाऱ्या एखाद्या पिशवीसारखं असतं. गवताचे तुकडे, मऊ तंतू, कोळ्याचं जाळं आणि अगदी सुताचे धागे वापरून घरटं तयार केलेलं असतं. घरटं इतकं नीट विणलेलं असतं की ते पावसातही सुरक्षित राहतं.
ह्याच्या रंगाप्रमाणेच ह्याचा आवाज सुद्धा खूप सुंदर असतो. वसंत ऋतूमध्ये आणि उन्हाळ्यात आपल्याला झाडांवरून तो बऱ्याचदा ऐकायला येऊ शकतो. या सुरांतून नर बाकीच्या नरांना आपलं क्षेत्र जाहीर करून देतो आणि जोडीदारांशी संवाद सुद्धा साधतो. haladya हा साधारणपणे एकटाच किंवा जोडीने झाडांवर दिसतो. भारत, श्रीलंका, बांगलादेश आणि भारतीय उपखंडातील इतर देशांमध्ये हा haladya प्रामुख्याने आढळतो. महाराष्ट्रामध्ये Indian golden oriole सोबतच थोडं जंगलामध्ये गेलं की आपल्याला ब्लॅक होडेड oriole सुद्धा दिसतो. महाराष्ट्रात दिसणारी ओरिओलची आणखीन एक दुर्मिळ प्रजात म्हणजे black naped oriole. दिसायला बराचसा ओरिओलसारखा असला तरी ह्याला गोल्डन ओरिओलपेक्षा वेगळं ओळखण्यासाठी ह्याच्या डोळ्याची पट्टी बघावी लागते. ह्याची डोळ्याची पट्टी ही चोचेपासून सुरू होऊन अगदी डोक्याच्या मागच्या भागापर्यंत पोचलेली असते. मी उत्तराखंडला Birding साठी गेलेलो, तिथे आम्हाला हा मरून oriole सुद्धा दिसला होता. तर हा होता आपला गोड गाणारा ब्राईट पिवळ्या रंगाचा haladya. त्याचं गाणं आणि पिवळा रंग ही निसर्गाने आपल्याला दिलेली एक सुंदर देणगीच आहे. पुढच्या वेळी झाडांवरून हा असा आवाज आला की लक्ष देऊन बघा, हा आवाज आहे आपल्या हळद्याचा. त्याचं सौंदर्य पाहून तुमचा उरलेला दिवस नक्कीच चांगला जाईल.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या पक्ष्यांची माहिती आणि पक्षी बघण्यासाठी मी केलेल्या ट्रिप्सचा माझा अनुभव बघण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.